मित्रांनो, सिनेमासृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्याचे अपघाती निधन झाले असल्याचे समजलं आहे. अभिनेत्यासोबतच त्याचे दोन मुलांचे सुद्धा निधन झालं आहे. तर चला बघूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, गुड जर्मन आणि स्पीड रेसर यासारख्या प्रसिद्ध चित्रपटातून प्रसिद्ध झालेला अभिनेता Christian oliver व त्याच्या दोन मुलीचं अपघाती निधन झाला. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता ख्रिश्चन हा नववर्षाच्या सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी त्याच्या मुलीसोबत आला होता. मात्र परत जात असताना त्याचे प्लेन कॅरेबियन समुद्रात क्रॅश झाले, त्यामध्ये त्यांचे निधन झाले. Christian oliver हा 51 वर्षाचा होता. त्याने 60हून अधिक चित्रपट आणि टीव्ही शोमध्ये काम केले. मात्र त्याच्या निधनाने हॉलिवूडमध्ये शोककळा पसरली. त्याच्या निधनाची बातमी समोर येताच सोशल मीडियाद्वारे त्याचे चाहते त्याला श्रद्धांजली वाहताना दिसत आहे. तर मित्रांनो, Christian oliver याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.